हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर आज आहे शनिवार, आम्ही चाललेलो आहे गावी. तर हे बघा सामान वगैरे काढलेलं आहे, दिसते सगळं सामान वगैरे काढलेलं आहे. तर सकाळच्या बघा किती वाजलेले आहेत, साडेसात वाजलेले आहेत. आता आम्ही चाललेलो आहे, तयारी थोडीशी राहिलेली आहे, पावणे आठ वाजता निघेपर्यंत. तर चला मग.
जे काही गावाला सामान न्यायचं होतं ते रात्रीच मी बांधून ठेवलेलं होतं. ते आता सामान आहे ते गाडीमध्ये भरायचं चाललेलं आहे. तर माझा मोठा मुलगा आहे ओमकार आणि मिस्टर आहेत, ते दोघंजणं सामान गाडीमध्ये ठेवत आहेत, बॅगा वगैरे कपड्याच्या ठेवत आहेत आणि गोणी पण ह्या काय काय आहेत त्या ठेवल्या. त्यानंतर आम्ही आता चाललेलो आहे गावी. तर गावी जायचं म्हटल्यानंतर तुम्हाला माहीतच आहे किती सामान असतं आपलं. आता आम्ही घरातून निघालेलो आहे, थोड्याच वेळामध्ये आता हवेला आम्ही पोचणार आहोत. तर आता आज शनिवार आहे, त्यामुळे काय माहीत ट्रॉफिक आहे का काय, कारण शनिवार रविवार खूप ट्रॉफिक असतं रस्त्याला, त्यामुळे सकाळी निघालेलो आहे. रात्रभर सामान वगैरे सगळं पॅक केलं आणि सकाळी लवकर उठून स्वयंपाक वगैरे केलेला होता. तर बघा सूर्य आत्ताचा उगवलेला आहे, सकाळचे आठ वाजलेले आहेत. लवकरच आम्ही निघालेलो आहे. आम्हाला अजून लवकर निघायचं होतं पण काय आवरलं नव्हतं, त्यामुळे आठ वाजले निघता निघता, कारण आपलं कितीतरी सामान असतं गावाला जायचं म्हटल्यानंतर न्यायचं, त्यामुळे खूप उशीर झाला. तर गरमी पण खूप आहे, ऊन पण खूप लागतं दिवसभर, त्यामुळे सकाळी लवकर निघालेलो आहे. तर चला बघू ट्रॉफिक आहे का काय, पुढे आपल्याला लागते का काय. मिस्टर ड्रायव्हिंग करत आहेत, तर त्यांच्या डोळ्यावरती किरण पडत आहे, कारण लवकरच आम्ही निघालेलो होतो, फक्त सूर्य उगवलेला होता त्यावेळेलाच निघालेलो होतो, त्यामुळे सगळं ऊन आहे ते आमच्या चेहऱ्यावरती येत होतं, डोळ्यावरती येत होतं. तर इथं मागं बसलेले आहेत त्या दोन नंबरच्या जाऊबाई आहेत आणि इकडे मी आहे. तर विघ्नेश आमचा मध्ये बसलेला होता आणि पुढे ओमकार बसलेला होता. तर आता चाललेलं आहे गावी. व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, मस्त व्हिडिओ होणार आहे.
तर हे बघा, घाटामध्ये आम्हाला थोडंसं ट्रॉफिक लागणार आहे, कारण पुढं तर ट्रॉफिक थोडं दिसत आहे. तुम्हाला झूम करून सुद्धा आम्ही व्हिडिओ दाखवते. आम्ही ज्या वेळेला घरातून निघालो त्यावेळेला काही ट्रॉफिक लागलं नाही, फक्त घाटामध्येच थोडंसं ट्रॉफिक लागलं होतं, त्यानंतर काही ट्रॉफिक वगैरे नव्हतं. तर आता दुपारच्या बारा वाजलेले आहेत. आम्ही आता जेवण्यासाठी गाडी थांबवलेली आहे. तर आता आम्ही जेवून घेतो, कारण सकाळी नाश्ता वगैरे काही केला नव्हता, त्यामुळे आता भूक लागलेली आहे. उशीरपासून आम्ही असं झाड शोधत होते, पण आता बघा इथं मस्त असं श-, शेतामध्येच झाड सापडलेलं आहे. एक नारळाचं मस्त मोठं असं झाड आहे आणि एक आंब्याचं झाड आहे, त्याची सावली खूप सारी आहे. तिथे आम्ही बसलेलो आहे. शेतामध्ये जेवण करणं खरंच खूप आनंदाची गोष्ट आहे. तर आता आम्ही जेवाय बसलेलो आहे, सर्वांनी जेवण करा या.
नंतर पापडची सुद्धा चटणी आणलेली आहे, हा वाटाणा बटाटा आहे आणि चपाती आणलेली आहे. इकडं माझ्याकडं खरंच लय मस्त जेवण लागतंय पण आणि झालेलं पण आहे. खूप छान चटण्या झालेल्या आहेत. सर्वांनी जेवण करा या. आता आम्ही जेवण वगैरे केलं, तर आता चाललेलो आहे आमच्या गावाला. आज आमचं गाव दाखवणारच आहे तुम्हाला, तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा, एवढं छान व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका आणि पूर्ण व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला समजेल कुठून कसं गेले. तर चला आता चाललेले आहे.
वायमध्ये जेवण केलं, झाडाखाली बसून मस्त शेतामध्ये जेवण केलं, पोट भरून आम्ही जेवण केलं. त्यानंतर मस्त वाटलं आणि असं वाटलं की रानामध्ये जेवतोय आणि तिथून आता निघालेलो आहे. तर दुपारच्या दोन वाजलेले आहेत, कराडमध्ये पोचलेलो आहे. कराडपासून पन्नास किलोमीटर अंतरावरती आमचं गाव आहे. म्हणजे आमच्या गावाला कराडमधून जाण्यासाठी एक तास लागतो. तर हा बघा कराडचा किती मस्त असा लोगो लिहिलेला आहे, I love Karad असं लिहिलेलं आहे. किती सुंदर मस्त अक्षरामध्ये कराड हे लिहिलेलं आहे. तर हायवेच्या बाजूलाच असं लोगो आहे कराडचा, तो आहे, त्यामुळे कुणालाही ओळखू शकतो की हे कराड आहे. तर आता आम्ही चाललेलो आहे कराडमधून.
खूप दिवसापासून इथं ना खूप मोठा असा ब्रिज बांधायचा चाललेला आहे, त्यामुळे इथं ट्रॉफिक तयार होत होतं. तर हा बघा मोठा असा हा ब्रिज तयार करत आहे, त्यामुळे ट्रॉफिक तयार होत होतं. पण दुपारची वेळ होती त्यामुळे काय ट्रॉफिक नव्हतं. सकाळच्या वेळेस ज्या वेळेला कामावर नऊ साडेनऊ दहा वाजेपर्यंत माणसं जातात त्यावेळेला ट्रॉफिक होतं आणि संध्याकाळची सहा वाजल्याच्या पुढं इथं ट्रॉफिक तयार होतं, कारण कामावरून सुटलेली माणसं पाचच्या नंतर आठ वाजेपर्यंत संध्याकाळी खूप ट्रॉफिक होतं तयार. तर दुपारची वेळ होती त्यामुळे काही ट्रॉफिक नव्हतं, तर सगळा रस्ता मोकळा होता. थोड्या फार गाड्या होत्या पण जास्त काही नव्हत्या, त्यामुळे आम्ही मस्त अशी गेलो, आम्हाला ट्रॉफिक लागलंच नाही. तर आता आम्ही गा आमच्या गावी पोचलेलो आहे. तर आमचं गाव आहे डोंगरामध्ये आहे, निसर्गरम्य आहे पण डोंगरामध्ये आहे. तर आमच्या गावामध्ये रस्तासुद्धा नव्हता, तो आता बनवायचा चाललेला आहे. तर चाललेला आहे. तर चेहरा बघा कसा काळा पडलेला आहे उन्हाने, कारण सगळं ऊन आहे ते तोंडावरती येत होतं, त्यामुळे चेहरे वगैरे आमचे सगळे काळे पडलेले होते. आमच्या गावचा रस्ता आहे ना खूप वळणदार आहे, घाटासारखा सेम आहे. जसा मुंबईचा चिपळूणचा घाट आहे ना तसाच आमचा हा घाटच म्हणावा लागेल, कारण खूप सारी रस्त्याला वळणं आहेत, खूप असा वळणदार आमचा रस्ता आहे, खूप अशा वळणा वळणाने जायचं आहे. आणि डोंगरावरती गाव आहे, खालून एकदम वरती वरती चढावं लागतं. पण आमच्या गावामध्ये आल्यानंतर एकदम एसीत बसतो ना त्या प्रकारे वाटतं. तर ही बघा ग्रामस्थ देवता आहे आमची वाघजाई देवी. तर त्या देवीचं मंदिर आहे, ते इथं आम्ही नमस्कार केल्याशिवाय पुढं जात नाही, किंवा जरी मुंबईला निघालो तरीसुद्धा इथं नमस्कार केल्याशिवाय आम्ही पुढं जात नाही. तर इथं नमस्कार केला, गाडी थोडीशी थांबवली आणि तिथून पुढे निघालेलो आहे. तर मंदिरापाशी एकच हे घर आहे, त्याच्यानंतर आमच्या इकडे खाली घरं आहेत. तर ह्या घराच्या मागून ना रस्ता आहे तो आमच्या वाडीमध्ये जातो. तर आमच्या वाडीचं नाव आहे ते भाडुगळेवाडी आहे. आमचं जे सरनेम आहे तेच ह्या भाडुगळेवाडीचं नाव आहे. तर आता बघा मस्त अशी आमची वाडी दिसते बघा. थोडे पुढे गेलो की ही बघा घरे दिसायला लागलेली आहेत. खूप सुंदर अशी आमची वाडी आहे, निसर्गरम्य आहे. सगळीकडे बघील तिकडे झाडीच झाडी आहे. आपल्या गावामध्ये आल्यानंतर आपल्याला खूप आनंद होतो, खरंच होतो. आपलं गाव ते गाव असतं. मुंबई किती केली किंवा कुठल्याही का देशामध्ये गेलो, बाहेर गेलो तरीसुद्धा आपल्याला आपलं गाव नको असतं असं नाही, आपलं गाव आपल्याला पाहिजेच असतं. हा ट्रक आहे तो आमच्या सासऱ्याने घेतलेला होता. तर ही आमची लक्ष्मी, पहिली लक्ष्मी आहे, त्यामुळे ते गावाला उभी केलेली आहे. तर आता आम्ही पोचलेलो आहे आमच्या वाडीमध्ये, म्हणजेच आमच्या गावामध्ये भाडुगळेवाडीमध्ये पोचलेलो आहे. तर बघा किती सुंदर अशी शेतीसुद्धा इकडे आहे. भात आणि ज्वारी ह्या शेतामध्ये फक्त पिकली जाते, पाणी नसतं त्यामुळे दुसरी पिकं काही घेऊ शकत नाही, त्यामुळे दोनच पिकं आम्ही इथं घेऊ शकतो. तर बघा मस्त अशी आमची उंचावरती अशी ही गाडी आहे, स्कॉर्पिओ, ती आमचीच आहे. तर इथं उभा केलेली आहे. तर आता आम्ही ते गाडी थांबवतो आणि सामान सगळं आहे ते उतरवून घेतो.
मामा आहे का बरं? हो, तुम्ही चांगले आहे का?
गाडी मागे घेताय हो. सामान कधी काढायचं? घ्या मागं, तवर मी आली.
गाडीतलं सामान सगळं खाली घेतलं, त्यानंतर घरीसुद्धा आणलं आणि घरातली थोडीशी साफसफाई केली. आता फक्त आपले भांडे घासायचे राहिलेले आहेत. तर आता भांडीसुद्धा घासायची नाहीत, कारण आपल्याला खाली हळदीसाठी जायचं आहे. तर हळद कोणाची आहे तर छोटी जाऊ आहे, तिच्या भावाचं लग्न उद्या आहे, तर आज हळद आहे, त्यामुळे आम्ही आज आलेलो आहे. पंधरा तारखेला मी गावी येणार होते, पण आता लग्न आहे त्यामुळे मी लवकर आलेले आहे. तर हा व्हिडिओ आहे तो मी आज पाठवत आहे, कारण गावी नेट नसल्यामुळे खूप प्रॉब्लेम यायचा अपलोड करण्यासाठी किंवा एडिटिंग करण्यासाठी. तर मी व्हिडिओ आज पाठवत आहे, त्यासाठी खूप मनापासून क्षमा मागते सर्वांची, दादांची, ताईंची. तर मला सर्वांनी माफ करा, कारण एक महिना झाला माझा व्हिडिओ नाही. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.